नमस्कार, Nikshala डॉट कॉम मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर तुम्ही जर्मनीमध्ये जाऊन शिक्षण घेण्याचा विचार करत असाल आणि त्यातल्या जर कधी तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग करण्याचा विचार करत असाल तर आता निक्षालाने एक नवीन प्रोग्राम लॉन्च केला, तो म्हणजे टूल किट्स. या टूल किट्समध्ये जर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगची टूल किट्स घेणार असाल किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगची टूल किट जर कधी तुमच्याकडे असली तर तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगच्या रिलेटेड तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. ते कसं हे मी तुम्हाला पूर्णपणे स्क्रीनवरती समजवतो, परंतु त्यापूर्वी तुम्ही हे जाणून घेणं गरजेचं आहे की जर तुम्हाला अशाच प्रकारचे जे अपडेट्स हवे असतील जे तुम्हाला जर्मनीमधील शिक्षणासाठीचे सर्व इन्फॉर्मेशन देत राहतील तर त्यासाठी तुम्ही आमचा Telegram ग्रुप जॉईन करू शकता, तसेच आमचा Facebook ग्रुप देखील जॉईन करू शकता, तसेच एक WhatsApp group देखील आहे जो germany जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे, तो WhatsApp group join करू शकता. किंवा एक बॅचलर्ससाठी जे विद्यार्थी फक्त बॅचलर्स किंवा डिग्री करण्यासाठी जात आहेत, ट्वेल्थ नंतर जात आहेत, त्यांच्यासाठी देखील एक WhatsApp group आहे, तो WhatsApp group देखील तुम्ही जॉईन करू शकता. या सर्व ग्रुप्सच्या ज्या क्यू आर कोड्स आहेत किंवा ज्या लिंक्स आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. क्यू आर कोड तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तसेच तुम्ही Instagram page देखील आमचं फॉलो करू शकता, ते Instagram पेजची लिंक आणि क्यू आर कोड देखील आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. सो अशा प्रकारे तुम्ही या ग्रुप्सला किंवा Instagram पेजला किंवा Facebook पेजला फॉलो करून नवनवीन अपडेट्स कंटिन्युअसली मिळवत राहू शकता जर्मनीमधील शिक्षणासंदर्भात. चला तर मग आपण वापस एकदा येऊयात आपल्या टूल किटवरती. सिव्हिल इंजिनिअरिंगसाठीची ही टूल किट नेमकं काय असणार आहे, चला तर मी हे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवून देतो. सो तुम्हाला Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटवरती यायचं आहे किंवा तुम्हाला जो क्यू आर कोड स्क्रीनवरती दिसत असेल त्या क्यू आर कोडला स्कॅन करायचं आहे. निक्षालाच्या वेबसाईटवर त्यानंतर तुम्हाला एक्सप्लोर ऑलचं ऑप्शन दिसत असेल, एक्सप्लोर ऑलच्या ऑप्शनमध्ये खाली यायचं आहे. इथे Bundles नावाचं तुम्हाला ऑप्शन दिसत असेल, Bundles नावाच्या ऑप्शनला क्लिक करा. Bundles नावाच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल इंजिनिअरिंगचं ऑप्शन. इंजिनिअरिंगच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इंजिनिअरिंगच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथे दिसेल सिव्हिल इंजिनिअरिंगचं ऑप्शन. या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या ऑप्शनला क्लिक करा. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बाय नावचं एक ऑप्शन दिसतंय, बाय नावला क्लिक करायचं आहे तुम्हाला. बाय नावला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे काही तुमची इन्फॉर्मेशन विचारलेली आहे. इथे तुम्हाला तुमचा email address, first name, last name and phone number विचारलेला आहे. ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला फिल करायची आहे. मी इथे फिल करतो आहे आणि लक्षात घ्या की ही माझी डमी इन्फॉर्मेशन आहे, सेम कॉपी नका करू, तुमची जी बरोबर इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला फिल करायची आहे इथे. सो फर्स्ट नेम मी इथे टाकतोय माझं, last name and phone number, whatever it is. तुमचा जो काय नंबर असेल तो टाकायचा तुम्हाला. इन्फॉर्मेशन फिल केल्यानंतर कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल बघा, तुमची इन्फॉर्मेशन भरलेली आहे. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस विचारलेला आहे, ॲड्रेस टाका. तुम्हाला जो काय तुमचा ॲड्रेस असेल तो ॲड्रेस टाका. जो काय असेल मी सिलेक्ट करतो एक.
Pune city, Maharashtra. Okay, this is dummy information. Me dummy information fill केली आहे. मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी करतो. ही टर्म एक जी आहे, ही टर्म, ही कंडिशन ॲक्सेप्ट करा अँड प्लेस ऑर्डर करायचं आहे अँड पे करायचं आहे तुम्हाला. प्लेस ऑर्डर अँड पे केल्यानंतर इथे बघा, तुम्हाला प्लेस ऑर्डर अँड पे केल्यानंतर तुम्हाला इथे क्यू आर कोड एक दिसत असेल. या क्यू आर कोडला स्कॅन करायचं आहे. या क्यू आर कोडला स्कॅन केल्यानंतर तुम्हाला तुमचं पेमेंट कंप्लीट करायचं आहे. पेमेंट कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो बंडल आहे, तुमचं जे टूलकिट आहे जे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठीचं, ते टूलकिट तुम्हाला आता मिळालेलं असेल. याचा ॲक्सेस तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती मिळेल. आता या टूलकिटमध्ये काय असेल, जसं की मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असेलच, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं सगळ्यात महत्त्वाची पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग. युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग काय आहे आणि ते कशा प्रकारे तुम्हाला दिसेल, इथे तुम्हाला कशा प्रकारे त्याची हेल्प होईल, आता मी तुम्हाला हे दाखवतो. सो बेसिकली तुम्हाला इथे बेसिकली तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये अशा प्रकारची एक एक्सेल शीट दिसेल. या एक्सेल शीटमध्ये तुम्हाला तुमची सर्व इन्फॉर्मेशन दिलेली असेल. तुमची जी युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंगसाठीची जी इन्फॉर्मेशन तुम्हाला गरजेची आहे ती सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिलेली असेल. सो इथे बघा, मी तुम्हाला काही गोष्टी शो करतो ज्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की युनिव्हर्सिटीज, इथे युनिव्हर्सिटीजचं नाव आहे, युनिव्हर्सिटीज कुठल्या कुठल्या आहेत ते तुम्हाला दिले, लोकेशन दिलेलं आहे त्या युनिव्हर्सिटीचं लोकेशन. अर्थात तुम्हाला आधीच माहीत होईल की तुम्हाला कुठली युनिव्हर्सिटी मिळवायची आहे आणि त्याचं लोकेशन काय असेल. त्यानंतर कोर्स, तुमचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा जो कोर्स आहे तो तिथे आहे की नाही हे तिथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर नंबर ऑफ सेमिस्टर्स दिलेला आहे, फोर फोर थ्री थ्री असे तुम्हाला तिथं ही डमी ही डमी आहे, यामध्ये लक्षात घ्या की डमी आहे, ही बघून तुम्ही कुठल्या गोष्टी सिलेक्ट नाही करू शकत. त्यानंतर intake, summer intake, winter intake, एक या इथे germany मध्ये दोन वेळा ॲडमिशन होत असतं एका वर्षामध्ये, त्यामुळे इंटेक देखील इथे दिलेला आहे. काही काही ठिकाणी फक्त विंटर असेल, काही ठिकाणी समर विंटर दोन्ही दिसेल दिसेल तुम्हाला. ॲप्लिकेशन स्टार्ट डेट डेट दिलेली असेल तुम्हाला, म्हणजे बघा तुम्हाला किती सोपं होऊन जाईल. तुम्हाला पहिल्यापासून माहीत असेल की ॲप्लिकेशन स्टार्ट डेट काय आहे. बऱ्याच वेळा हे तुम्हाला माहीत नसतं, बऱ्याच स्टुडंट्सला ॲप्लिकेशन स्टार्ट डेट माहीत नसते एखाद्या युनिव्हर्सिटीची, त्यामुळे बऱ्याच स्टुडंट्सचं त्या त्यांच्या रिक्वायर्ड युनिव्हर्सिटी किंवा त्यांची जी डिझायर युनिव्हर्सिटी होती त्या डिझायर युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन होत नाही. ॲप्लिकेशन डेडलाईन दिली असती, फीस इथे दिलेली असते, तुम्हाला फीस इन्फॉर्मेशन दिली असेल किंवा फीस इन्फॉर्मेशन काही वेळा तुम्हाला नाही मिळणार कारण की फीस बऱ्याच वेळा चेंज होत राहते. सेमिस्टर कॉन्ट्रीब्युशन्सची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिलेली आहे. I L T S course आणि टॉफिल स्कोअर, त्यानंतर german language, या सगळ्या ही सगळी इन्फॉर्मेशन देखील तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला इथे या सर्वासाठी कुठल्या कुठल्या रिक्वायर्ड स्किल्स आहेत, कुठल्या कुठल्या लेवलपर्यंत तुम्हाला german language हवी असेल, टॉफिलचा स्कोअर तुम्हाला काय हवा असेल, त्यानंतर आयएलटीएसचा तुम्हाला स्कोअर काय हवा असेल, हे सर्व दिले. कुठल्या युनिव्हर्सिटी काय असेल हे सगळं दिलेलं आहे इथे.
त्यानंतर तुम्हाला इथे आहे गेट आणि ग्रेडचा स्कोअर. सो इथे तुम्हाला काही ठिकाणी बऱ्याच बऱ्याच ठिकाणी स्कोअर रिक्वायर्ड असेल आणि काही ठिकाणी तुम्हाला स्कोअर not required देखील असेल, ते देखील तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्यानंतर वर्क एक्सपिरियन्स विषयी देखील दिलेलं आहे की वर्क एक्सपिरियन्स तुम्हाला रिक्वायर्ड असेल की नाही, ते देखील तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर वीज ॲप्लिकेशन व्हाया, तुम्ही ॲप्लिकेशन कशाच्या थ्रू करता आहात ते देखील तुम्हाला इथे दिलेलं असेल. त्याच्यानंतर वेबसाईट लिंक आहे, प्रत्येक युनिव्हर्सिटीची जी युनिव्हर्सिटी तुम्हाला शॉर्टलिस्ट करायची आहे त्याची तुम्हाला लिंक मिळेल इथे. डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड, सर्वात इम्पॉर्टंट थिंग, तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड असेल. बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही प्रोसेस स्टार्ट करता, त्यानंतर आपण एक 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 डॉक्युमेंट्स आपल्याला नंतर माहीत होता आणि आपण त्या डॉक्युमेंटसाठी प्रिपरेशन स्टार्ट करतो आणि मग अशा वेळेस बऱ्याच वेळा ॲडमिशनसाठी उशीर होऊन जातो किंवा ॲडमिशन मिस होऊ शकतो. परंतु तुम्हाला पहिल्यापासून माहीत असेल की तुमचे कुठले बेसिक डॉक्युमेंट्स तुम्हाला रिक्वायर्ड आहेत, त्यामुळे तुमच्याकडे हे डॉक्युमेंट रिक्वायर्ड जे आहेत त्याची लिस्ट देखील इथे असेल. इथे तुम्हाला अशा प्रकारे बघा प्रत्येक युनिव्हर्सिटीसाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट्सची लिस्ट दिलेली आहे. त्यानंतर bachelors accept accepted for this course, बघा या या कोर्सेससाठी इथे बॅचलर्स ॲक्सेप्टेड असतील. त्यानंतर जर्मन जी पी ए रिक्वायर्ड हे देखील तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. कुठल्या पद्धतीत तुम्हाला not mention किंवा काही ठिकाणी तुम्हाला टू पॉईंट फाईव्ह दिलेलं आहे, त्या ठिकाणी गुड दिलं आहे. लक्षात घ्या, ही डमी आहे, मी तुम्हाला फक्त डमी सांगतो की कशा प्रकारे तुम्हाला हे दिलेलं असेल. सो अशा प्रकारे तुम्हाला इन्फॉर्मेशन इथे प्रोव्हाइड केली असेल. A P S required with application, so A P S required आहे की नाही विथ ॲप्लिकेशन तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे की अनेक ठिकाणी एपीएस रिक्वायर्ड आहे, काही ठिकाणी नाही आहे, तर ते देखील तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्या देखील तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली. आता इथे तुम्हाला वाटत असेल की इथे खूप सारे युनिव्हर्सिटीज आहे, मग मी याच्यातलं कशा प्रकारे मी आता ही सगळी लिस्ट वाचत बसायची का, तर यासाठी तुम्हाला अगदी सोपं करून दिलंय Nikshala ने. कशा प्रकारे, तर मी इथे जेव्हा फिल्टर व्ह्यू बघतो याचा, तर फिल्टर व्ह्यू बघत असताना मला लक्षात येतं की हे फिल्टर्स आहेत. तुम्हाला जो कुठला कोर्स करायचा आहे किंवा जी कुठली युनिव्हर्सिटी निवडायची आहे, जी फी स्ट्रक्चर तुम्हाला हवं आहे किंवा ॲप्लिकेशन डेडलाईन तुम्हाला काय हवी आहे, यासाठी तुम्हाला इथे दिलेलं आहे फिल्टर्स. सो बेसिकली आता बघा, मी तुम्हाला जर्मन लँग्वेजसाठी एखादा फिल्टर अप्लाय करून दाखवतो. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला फक्त ए टू लेवल्सची german language येते आणि तुम्हाला असेच कॉलेज हवे जिथे तुम्हाला मिनिमम रिक्वायर्ड किंवा ए टू लेवलचं नॉलेज हवं असेल किंवा not required असलेलं तुम्हाला कॉलेज हवं असेल. तर आता मी इथे काय करतोय, इथे मी बाकीचे सगळे जे आहेत ते डिसेलेक्ट करतोय आणि ब्लँक पण राहू देतो, डिसिलेक्ट करतोय आणि इथे बघा आता तुम्हाला ए टू लेवलचं मी सिलेक्ट केलंय आणि not required select केलंय. सो जे त्या ठिकाणी ए टू लेवलची german language रिक्वायर्ड असेल मी ती सिलेक्ट केल्यानंतर ओके केलं. आता फक्त तुमच्यासमोर त्या कॉलेजेसची लिस्ट आहे जिथे ए टू लेवलचं तुम्हाला जर्मन नॉलेज लँग्वेजचं नॉलेज असेल तिथे तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं किंवा not required असेल तर तुम्हाला लँग्वेजचं नॉलेज नसेल किंवा रिक्वायर्ड नस रिक्वायर्ड नसेल अशा युनिव्हर्सिटीची लिस्ट तुम्हाला मिळालेली असेल. सो अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने तुमचं जे फिल्टर आहे ते फिल्टर मिळवू शकता. आता बघा इथे गेट किंवा ग्रेचा जो स्कोअर आहे तो स्कोअर फॉर एक्झाम्पल आपण विचार करूयात की तुम्हाला इथे not required हवा आहे, म्हणजे तुम्ही हा ही एक्झाम दिलेली नाहीये किंवा याचा स्कोअर जो आहे तो तुमचा लो आहे, तर तुम्हाला इथे not रिक्वायर्डवाले कॉलेजेस फक्त हवे आहेत. तर सो मी not required select केलं अँड ओके केलं. सो Here it is. आता तुम्हाला फक्त त्या कॉलेजेसचे नाव मिळत आहेत ज्या ठिकाणी तुम्ही <clears throat> इथे मी आधी ह्याला पहिला जो फिल्टर होतो तो हटवून टाकलाय. पहिला फिल्टर साईडला गेल्यानंतर आता इथे बघा, जो स्कोअर आहे तिथे not required असलेले जे कुठले कॉलेजेस आहेत त्यांचे तुम्हाला नाव मिळालं असेल. जिथे तुम्हाला तुमचा जो स्कोअर आहे तो not required असेल त्या युनिव्हर्सिटीजचं नाव तुम्हाला लिस्ट तुम्हाला मिळालेली असेल. इथे बघा, वर्क एक्सपिरियन्स. वर्क एक्सपिरियन्ससाठी आता फॉर एक्झाम्पल आपण एक काम करूयात, हे फिल्टर आधी मी हटवून टाकतो. सो आता बघा, वर्क एक्सपिरियन्ससाठी इथे या वर्क एक्सपिरियन्सवरती तुम्ही आलात. वर्क एक्सपिरियन्सवरती आल्यानंतर तुम्हाला जे फॉर एक्झाम्पल तुम्हाला ऑलरेडी सहा महिन्याचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे आपण असं पकडूयात की तुम्हाला सहा महिन्याचा किंवा तीन वर्षाचा सहा महिन्याचा एक्सपिरियन्स असलेले कॉलेजेस हवे आहेत तुम्हाला किंवा युनिव्हर्सिटीज हव्या आहेत असं आपण पकडूयात. सो सहा महिन्याचा मिनिमम सिक्स मंथ्सचा तुमच्याकडे आहेत किंवा नॉट रिक्वायर्डवाले पण तुम्हाला हवे आहेत, तर आपण हे दोन फिल्टर सिलेक्टेड ठेवूयात आणि याला ओके करूयात. अशा प्रकारे ओके केल्यानंतर तुम्हाला समोर त्या कॉलेजेसची लिस्ट असेल ज्या जे तुम्हाला not required आहे किंवा six months work experience at a time, one year experience at a time of enroll. इथे बघा, तुम्हाला दिसेल काही ठिकाणी not required आणि सिक्स मंथसाठी ज्या कॉलेजेसचा काही आहे, म्हणजे सध्या तुमचा सहा महिन्याचा एक्सपिरियन्स आणि एनरोलमेंटपर्यंत तुमचा एक वर्षाचा एक्सपिरियन्स होणार आहे, असे देखील काही कॉलेजेस आहेत. सो याची तुम्हाला लिस्ट इथे मिळालेली असेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचे जे फिल्टर्स आहेत ते अप्लाय करू शकता आणि फिल्टर्स अप्लाय करून तुमच्या प्रत्येक याचं जे उत्तर आहे ते उत्तर मिळू शकता. सो तुम्हाला इथे अगदी सोप्या पद्धतीने सर्व फिल्टर्स मिळणार आहेत. सर्व फिल्टर्सच्या पद्धतीने तुम्हाला सर्व याचे उत्तर मिळणार आहेत. सो युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग हे जे सर्वात कठीण काम असतं असतं हे सर्वात सोपं तुम्हाला अशा पद्धतीने करून दिलं जाईल. सो बघा, S O P, statement of purpose. Statement of purpose खूप इम्पॉर्टंट असतं आणि स्टेटमेंट ऑफ पर्पज तुम्हाला कशा प्रकारे बनवायचं आहे, कसं काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन असतील हे देखील तुम्हाला इथे दिलेलं आहे. स्टेटमेंट ऑफ पर्पजमध्ये बघा, computer science is no more about a computers than astronomy is about a telescopes. So इथे तुम्हाला पहिलं तुम्हाला वाक्य दिसतंय, इथे काय लिहिलेलं आहे सेंटेन्स पहिलं, आणि त्यानंतर पुढे दिसतंय की तुम्हाला लेटर ऑफ रिकमेंडेशनमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहे. अशा प्रकारे तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा सात सात पॅरेग्राफ्समध्ये तुम्हाला दिलेलं आहे की कुठल्या कुठल्या एस ओ पीजमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी मेन्शन असतील, म्हणजे एस ओ पी कशा प्रकारे बनवलेलं असेल हे सगळं तुम्हाला इथे दिलेलं असेल. बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमचा एस ओ पी क्रिएट करू शकता. तर ते तुमचा एस ओ पी देखील तुम्हाला NIKSHALAने या टूल किटमध्ये क्रिएट करून दिलेला आहे. लेटर ऑफ रिकमेंडेशन दाखवतो मी तुम्हाला. लेटर ऑफ रिकमेंडेशनमध्ये तुम्हाला इथे दिलेलं असेल बघा, तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचं टायटल काय आहे, मिस्टर मिस वगैरे जे काय असेल ते. त्यानंतर your institution organisation name टाकायचं आहे, त्याच्यानंतर your address टाकायचा आहे, city, state, zip code, email address, phone number आणि डेट. ही सगळी इन्फॉर्मेशन फिल केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे लेटर ऑफ रिकमेंडेशन आहे ते लेटर ऑफ रिकमेंडेशनच्या खाली जी काय डिटेल आहे ते लिहिलेलं असेल बघा, to whom it may concern, I am Pleased to write this letter to of recommendation for candidate name, जे काय तुमचं असेल नाव असेल ते येईल तिथे, who has been under my supervision at your institution organization for the past number of years and months. So अशा प्रकारे इथे तुमचं जे लेटर ऑफ रिकमेंडेशन आहे त्याचा डाटा तुम्हाला दिलेला आहे. अशा प्रकारे तुमचं लेटर ऑफ रिकमेंडेशन असेल. त्यानंतर sincerely, your name, your title and your institution and organization name. अशा प्रकारे तुमचं जे लेटर ऑफ रिकमेंडेशन आहे ते क्रिएट करायचं आहे तुम्हाला, ते देखील तुम्हाला इथे दिलेलं आहे. युरोपास सीव्ही तुम्हाला बघा, जर कधी तुम्हाला जर्मनीमध्ये एज्युकेशन करायचं आहे, जर्मनी शिक्षण करायचं आहे, तर तुम्हाला सीव्ही देखील लागत असतो, सीव्ही रिक्वायर्ड असतो. सो युरोपास सीव्ही जो आहे तो तुम्हाला युरोपास सीव्ही कशा प्रकारे क्रिएट करायचा आहे ते देखील तुम्हाला दिलेलं आहे. तुमचा सीव्ही तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ही, हे पण लक्षात घ्या, सीव्ही तुमचा कशा प्रकारे क्रिएट करायचा आहे. स्टुडंट सीव्ही एक असतो, तो स्टुडंट सीव्ही कशा प्रकारे क्रिएट करायचा आहे. हा इथे तुम्हाला एक डमी सीव्ही दिसत असेल. तुम्हाला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या त्याच्यासाठी, आणि एवढी ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला सीव्हीचे काही फॉर्मॅट फिक्स आहेत. आपल्याकडे जसं आपण अनेक ठिकाणी बघतो की अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सीव्हीज असतात, परंतु तिथे काही फिक्स्ड फॉर्मॅट्स आहेत सीव्हीचे. जर्मनीमध्ये काही फिक्स्ड फॉर्मॅट आहेत, हे फिक्स्ड फॉर्मॅट तुम्हाला या टूलकिटमध्ये मिळणार आहे. आणि त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे German visa cover letter. So German visa cover letter देखील तुम्हाला इथे दिलेलं आहे. लेटरमध्ये काय काय लिहायचं आहे, काय काय तुमचं मेन्शन गोष्टी असणार आहेत, हे सगळं इथे तुम्हाला दिलेलं आहे. बघा जर्मन व्हिसा कव्हर लेटरमध्ये खाली काही पॉईंट्स तुम्हाला दिसतील बघा, आठ पॉईंट्स इथे आहेत. Admission letter for technician technician university Berlin, इथे दिलं आहे की तुम्हाला जे कुठले तुम्ही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही तुम्ही जोडलेले आहेत त्यासोबत proof of financial resources, blocked account statement, तिथे तुम्हाला बघा पासपोर्ट दिला आहे, academic transcripts and degree certificates, proof of health insurance, language of proficiency certificate, completed visa application form and passport size photographs. So अशा प्रकारे तुमचे जे कुठले तुमचे डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला याच्यासोबत जे लावायचे आहेत ते डॉक्युमेंट्स देखील इथे खाली बघा मेन्शन केलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हा जर्मन व्हिसा कव्हर लेटर जे आहे ते देखील क्रिएट करायचं आहे. हे सर्व जे होतं ते तुम्हाला मी डमी दाखवलं आहे. यातलं जे कुठलं तुमचं जसं की तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग करणार आहात तर त्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे हे सर्व लागणार आहे हे सर्व तुम्हाला इथे कव्हर क्रिएट करून दिलेलं आहे बघा. यामुळे तुमचं जे जे ॲडमिशन प्रोसेस असणार आहे ती अगदी सोपी होऊन जाणार आहे, कारण प्रत्येकाला प्रत्येक ह्या प्रत्येक गोष्टीविषयी अनेक प्रश्न पडले असतात की मी कशा प्रकारे जर्मन व्हिसा कव्हर लेटर बनवायचा आहे, कशा प्रकारे मला सी व्ही क्रिएट करायचा आहे, कशा प्रकारे मी युनिव्हर्सिटी सर्च करू. युनिव्हर्सिटी जर तुम्ही जर्मनसाठी गुगलवरती जाऊन सर्च केला तर तुम्ही अत्यंत कन्फ्यूज होऊन जाल. इतकं सोपं अजिबात नाही आहे, जेवढं सोपं भारतात असतं तसं सोपं अजिबात नाही आहे. सो तुम्ही अशा प्रकारे या टूलकिटचा यूज करून अगदी सोप्या पद्धतीने तुमची ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळू शकते.
अशा प्रकारे university shortlisting, S O P, त्याच्यानंतर लेटर ऑफ रिकमेंडेशन या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी ज्या रिक्वायर्ड्स आहेत त्या सर्व गोष्टी तुम्हाला या टूलकिटमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे वेळ न वाया घालवता ही टूलकिट मिळवा आणि तुमची जर्मनीची जर्नी स्टार्ट करा. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.